Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या किमती आता जास्तच वाढलेल्या आहेत, त्यामुळे आपल्यासारख्या सर्वसामान्यांना त्या अजिबातच परवडणार नाहीत. मग अशा वेळी उगाच त्या दागिन्यांचा अट्टहास करण्यापेक्षा काही कार्यक्रमांसाठी तुम्ही या टेराकोटा दागिन्यांचा पर्यायही निवडू शकता. हे दागिने अगदी 150 ते 200 रुपयांपासून सुरू होतात आणि ते अंगावर खूपच छान दिसतात. जसे की तुम्ही फोटोमध्ये बघत आहात की साडीवरती किंवा ड्रेसवरती असे दागिने दिसायला खूपच सुंदर दिसत आहेत. यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत, डिझाईन्स खूप साऱ्या असतात. यामध्ये आज मी स्पेशली नेकलेस या पॅटर्नमध्ये टेराकोटा ज्वेलरी दाखवत आहे. टेराकोटा दागिन्यांची खासियत अशी आहे की तुम्ही ते वेस्टर्न कपड्यांप्रमाणेच साडीवरही घालू शकता. दोन्ही प्रकारच्या कपड्यांवर ते तेवढेच सुंदर आणि ट्रेंडी लुक देतात. कॉटन आणि लिननच्या साड्यांवर तर हमखास टेराकोटा दागिने घालायला प्रेफरन्स द्या, कारण त्या साड्यांवर टेराकोटा दागिने खूपच उठून दिसतात आणि साडीला पण एक चांगला लुक येतो. साडी जरी हलक्यातली असली, साधी असली तरी ती दिसायला सुंदर दिसते. मग या दागिन्यांमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे वेगवेगळे प्रकार मिळतात. अशा पद्धतीचे मोठे ठसठशीत पेंडंटही तुम्ही घेऊ शकता किंवा मग मोठे दागिने आवडत असतील तर ते असे नाजूक गळ्याभोवती असलेले सुद्धा घालू शकता. चोकर यामध्ये पॅटर्न खूप चांगला दिसतो आणि तो तुम्ही वेगवेगळ्या ड्रेसेसवरतीही घालू शकता. या दागिन्यांची खासियत अशी की ते वजनाने खूप हलके असतात, लाईट वेटेड असतात. त्यामुळे ते तुम्ही कितीही वेळ अंगावर ठेवले तरी त्याचं ओझं अजिबात जाणवत नाही. तर तुम्ही हे दिवसभराच्या कार्यक्रमासाठी सुद्धा घालू शकता. शिवाय हे दागिने स्वच्छ करणं, क्लिनिंग करणं, त्यांना मेंटेन ठेवणंही सोपं आहे. डिझायनर साड्यांवरती सुद्धा तुम्ही हे दागिने घालून बघा, तर यामुळे तुम्ही नक्कीच चार चौघीत उठून दिसाल. आणि काहीतरी तुम्हाला दागिन्यांमध्ये डिफरंट ट्राय करायचं असेल ना, तर हे टेराकोटाचे दागिने नक्की घालून बघा, वेअर करा आणि स्टाईल करा. मार्केटमध्ये याचे सेट सुद्धा मिळतात, त्यामुळे तुम्ही त्याच्याबरोबर कानातले सुद्धा मॅचिंग करून घालू शकता. टेराकोटा दागिने म्हणजे एखाद्या विशिष्ट मातीपासून बनवलेले पारंपरिक आणि कलात्मक दागिने आहेत. दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. तुम्हाला याच्यात नेकलेस बरोबर इयरिंग्स, बांगड्या, रिंग्स आणि मांगटिका असे वेगवेगळे प्रकारचे दागिने बघायला मिळते.
हे सगळे दागिने मशीन मेड नसून हँडक्राफ्टेड असतात. वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्हाला मिळतात, ट्रॅडिशनल लुक देतात, तसेच अगदी हलके असतात, घालायला सोपे आहेत. आता हे दागिने तुम्ही सण उत्सव असतील तेव्हा घाला, पारंपरिक काही फंक्शन्स असतील तेव्हा तुम्ही असले दागिने मिरवू शकता. तसेच कॉलेजमध्ये किंवा ऑफिसमध्ये काही कार्यक्रम असतील तेव्हा सुद्धा तुम्ही हे दागिने नक्की घाला. या डिझाईन जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.